नमस्कार शेतकरी मित्रांनो, Unknownfarmer1969 या यूट्यूब चॅनलवर तुमचे पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की खत कसे सोडावे. सर्वप्रथम तुम्ही तिकडे बघू शकता की आपण पाणी तयार करून घेतलं आहे. हे सगळं मिश्रण आहे. यामध्ये NPK घेतलं आहे 5 किलो आणि पंपाची जे नळी आहे ती जोडलेली आहे, त्याद्वारे आपण पूर्ण डालं भरून घेत आहे. आपल्याला पूर्ण 5 एकरासाठी खत सोडायचं आहे. त्यासाठी आपण पूर्ण 200 लिटर असं हे मिश्रण करणार आहोत. आपण डिवाईड केलं आहे 60 60 60 60 असं लिटर. आता तुम्ही बघू शकता की हे पूर्ण डालं जे 60 लिटर पाणी त्यामध्ये क्षमता आहे तेवढं आपण अर्ध्या शेतामध्ये सोडणार आहोत. तुम्ही इकडे बघू शकता की त्याच्यामध्ये आपण मिश्रण ॲड केलं आहे आणि इकडे ती नळी जोडलेली आहे. इकडे तुम्ही बघू शकता आपण आता पंप भरून घेणार आहोत. 15 लिटरचा, तब्बल 18 लिटरचा हा पंप आहे. तो पंप भरत असताना त्याच्यामध्ये आतमध्येही आपण मिश्रण मिक्स होईल याची काळजी घेतली आहे, कारण पूर्ण खत आणि जे काही मिश्रण आहे ते ॲड झालं पाहिजेत. पूर्णपणे आपण त्याला भरला आहे आता पंप. आणि मिक्स करण्यासाठी मोठी काठी वापरा, शक्यतो हात घालू नका, हात मोजे किंवा काहीतरी वापरा या सगळ्या गोष्टी करण्याकरता. आता इकडे आपण ही सेटिंग करून दिली आहे आणि खालून पंप आपण चालू केला आहे. आता तुम्ही बघू शकता की हळूहळू हळूहळू हे सगळं पाणी त्याच्यामध्ये कमी कमी होत जात. इकडे तुम्ही बघू शकता की आपण ॲडव्हान्टेज 25 DC carbosulfan म्हणजे हे हुमणी, त्याचबरोबर उदई लागणे आणि तूर उबळणे यासाठी आपण वापरलं आहे. आणि इकडे किसान या कंपनीचं NPK 19 19 19 चांगलं असं हे खत आहे. तुम्ही ड्रिपरच्या माध्यमातून पिकाच्या मुळापाशी हे खत जातं आणि भारी असं होतं. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि सगळे व्हिडिओ बघून घ्या, जेणेकरून तुमच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्हिडिओ येतील. बघूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन काहीतरी. तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो.